शिवपुराण कथा सोळा ते एकवीस चाळीसगाव येथे संपन्न होत आहे. त्या कथेसाठी जो मागचा अनुभव आहे, लाखो लोकांची गर्दी होत असते. कथेच्या याच्यात भाविकांसोबत काही ठिकाणी चोऱ्या झाल्याचंही आपल्याला लक्षात आलेलं आहे.
हं.
भाविकांचं खूप मोठं मौल्यवान वस्तूचं नुकसान झालेलं आहे.
बरोबर.
तर सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की आपण जेव्हा कथेसाठी येतात तर अंगावर मौल्यवान वस्तू, कॅश, दागिने असे कोणतेही ठेवू नका, जेणेकरून त्या चोरीला जाणार नाही. जर सोबत आणलंच तर त्याची कटाक्षाने काळजी घ्या. काही ठिकाणी असं लक्षात आलं आहे की पोलिसांना पोलिसांची नावं सांगून की पुढे पोलीस आहेत, पुढे काहीतरी अफरातफर झालेली आहे किंवा पुढे काहीतरी वेगळा प्रकार घडलेला आहे, तुम्ही तुमच्या सोन्या हातातल्या अंगठ्या वगैरे काढून ठेवा आणि हात चलाखीने त्या अंगठ्या किंवा सोनं, अंगातील सोनं भाविकांनी काढून ठेवल्यावर त्या हात चलाखीने लांबवल्याचाही प्रकार उघडकीस आलेले आहेत काही ठिकाणी. तर असं जर कोणी सांगितलं तर त्या तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा. असं कोणतंही आव्हान पोलीस पोलीस करत नाही की तुम्ही अंगावरचं सोनं वगैरे काढून ठेवता. काही ठिकाणी असं लक्षात आलेलं आहे की रात्रीच्या वेळेस ज्या महिला निवासस्थानी निवासस्थानी राहतात तर त्यांच्या शेजारी त्यांचा विश्वास संपादन करून एखादी महिला जवळ येते, ती सांगते की माझी पर्स तू सांभाळ, तेवढ्यात मी जाऊन येते एखाद्या टॉयलेटिंगला किंवा इतर ठिकाणी जाऊन येतो. तर आपला त्यांच्यावर चटकन विश्वास बसतो की समोरच्या महिलेने तिची पर्स आपल्याला सांभाळायला दिली म्हणून आपण पण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, आपण जातो, मी पण ठीक आहे, मी पण बाहेर जाऊन येते, तो म्हणतो माझी पर्स सांभाळ.
बरोबर.
तर त्या वेळेचा फायदा घेऊन ती महिला स त्यांची पर्स किंवा त्या पर्समधले दागिने किंवा सोनं लांबवल्याचे प्रकार आलेले आहेत. काही ठिकाणी तुमच्या अंगावर काहीतरी काहीतरी वेगळा प्रकार पडलेला आहे, रंग पडलेला आहे किंवा घाण पडलेली असं सांगितलं जातं आणि आपलं लक्ष विचलित करून मग आपल्या खिशातील अंगठी किंवा मोबाईल किंवा पर्स हे लांबवल्याचे प्रकार झालेले आहेत. तर असे काही संशयास्पद व्यक्ती आपल्या आजूबाजूला फिरत असेल तर तात्काळ शहर पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. जर तसं नाही करता आलं तर आपण डायल एकशे बाराला कॉल करून मदत मागू शकता. सर्व कथा बंदोबस्त ठिकाणी प्रत्येक सेक्टरला आम्ही पेट्रोलिंग आणि बंदोबस्तासाठी कर्मचारी देण्यात आलेले. तात्काळ सदर कर्मचाऱ्यांच्या अशा गोष्टी निदर्शनास आणून द्या, जेणेकरून अशा चोरांच्या घटनांना आळा घालता येईल आणि अशा चो चोरांना आपल्याला अटक करता येईल.
बरोबर सर.
एक सांगायचं होतं की जे वृद्ध लोक आहेत, ज्यांचं वय वर्ष पंच्याहत्तर आहे किंवा जे आजारी आहेत, त्यांच्यासाठी कथा पुराणाला तर डिजिटल माध्यमांचा वापर केला तर होईल.
हं.
स्त्रियांनी लहान मुलांना सोबत न बाळगता लहान मुलांना जे म्हणजे त्यांचा वयोगट आहे झिरो तर पाच वयोगटाचे मुलं आहेत त्यांना सोबत न आणल्यास तर उत्तम राहील. शेवटी गावातील जे रहिवासी आहेत शहर चाळीसगाव शहरातील त्यांनी सर्व कुटुंबातील सदस्यांनी एकाच वेळेस न येता एखाद्या तरी व्यक्तीला घरी ठेवा, म्हणजे घरफोडीसारखे जे गुन्हे होतात त्यांना अटकाव बसता येईल.
बरोबर सर, बरोबर. काय
तरी मी भाविकांना विनंती करतो पोलिसांना सहकार्य करावं. आम्ही आपल्या बंदोबस्त बंदोबस्त करून आपण आम्ही सेवा द्यायला तयार आहोत. Thank you.
Sir नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव?
मधुकर पाटील.
सर आपला थोडासा भाविकांना माहिती द्या, किती तारीखपासून कथा सुरू होते आणि
सोळा तारखेपासून तरी वीस जानेवारीपर्यंत या ठिकाणी परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांची कथा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
हं,
हे आमचे जळगावचे खासदार माननीय उन्मेषदादा पाटील यांच्या प्रयत्नातून या कथेचं आयोजन या ठिकाणी झालं असून चाळीसगावमधील मालेगाव रोडला या कथेचं असं विस्तीर्ण ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमची भक्तांना हीच विनंती राहील की आपण या ठिकाणी या कथेचा लाभ सोळा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत या ठिकाणी घ्यायचा आहे. सगळ्याच पद्धतीची सुविधा या ठिकाणी जेवणापासूनची आरोग्यापासून आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आरोग्य सेवाची टीम आजच या ठिकाणी आमचे मित्र पितांबर भावसार या सर्व टीमसहित या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हं, हं,
आरोग्याच्याही कुठल्याही तक्रारी जरी असतील तरी त्या ठिकाणी चार स्टॉल आरोग्याचे या ठिकाणी लावण्यात जाणार आहेत. खाण्यापिण्याची सगळी सुविधा या ठिकाणी भक्तांची होणार आहे. फक्त आमची भक्तांना एवढीच विनंती आहे की आपण येताना शांततेत या ठिकाणी यावं, कुठे गर्दी लोटलाट किंवा चेंगराचेंगरी होणार नाही याची काळजी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. आणि हा पाच दिवसाचा महाकुंभ या ठिकाणी होत आहे तर याचे आपण सर्वजण साक्षीदार या ठिकाणी बनूया.
हं, हं.
आणि एक योगायोगाने मुंबईचा कार्यक्रम रद्द होऊन या कार्यक्रम चाळीसगावच्यासाठी या ठिकाणी चारही जिल्ह्याच्या बॉर्डरला हा कार्यक्रम असल्याच्यामुळे गर्दी होण्याची दाट शक्यता आहे. पण तरीसुद्धा या ठिकाणी आयोजन समिती चांगल्या पद्धतीचं नियोजन करून हा कार्यक्रम निर्विघ्न पारपणे या ठिकाणी पार पाडणार आहे.
मी दिनेश बोरसे, चाळीसगाव पंचायत समितीचा माजी सभापती.
तो
या चाळीसगावकरांसाठी अतिशय भाग्याचा क्षण की जे खासदार उन्मेषदादा पाटील यांच्या संकल्पनेतून पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या सुश्राव्य वाणीतून महाशिवपुराणचा अतिशय भव्यदिव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि चाळीसगाव पंचक्रोशीसाठीच नव्हे तर पूर्ण जिल्ह्याभरातून येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी सुसज्ज व्यवस्था करण्याचं काम तुम्ही बघत आहात. अतिशय मोठ्या जोमाने या ठिकाणी चालू आहे. सर्व विविध संघटना, आध्यात्मिक आघाडींचे सर्व प्रमुख या ठिकाणी आपलं योगदान देत आहेत. येणाऱ्या भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, चहा नाश्त्याची व्यवस्था आणि राहण्यासाठी सर्व सुविधा, त्याचबरोबर अनावधानाने काही एखाद्याची तब्येत बिघडली तर त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाचं आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं फार मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य मिळत आहे. हा कार्यक्रम भव्यदिव्य व्हावा, सर्व भाविकांची सोय व्हावी यासाठी काटेकोर प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. मीडियाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रयत्न आम्ही सर्वदूर करीत आहोत. कलश यात्रेचं स्वरूप अजून निश्चितपणे ठरायचं बाकी आहे, कारण महाराजांचं जे नियोजन आहे ते अतिशय शेवटच्या क्षणाला मिळाल्यामुळे सोळा तारखेला जरी कार्यक्रम नियोजित असला तर कलश यात्रेचं नियोजन अद्याप पावता अजून तयार झालेलं नाही आहे, कारण शहराची लांबी रुंदी ही फार छोटी असल्यामुळे कलश यात्रेला लाखोच्या संख्येने भाविक येतात.
अच्छा,
ही पूर्वतयारी बघता अजून कलश यात्रेचं नियोजन झालेलं नाही.
झालेलं नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो. मी अमित राज, तुमचे मित्र. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण येऊन गेले महाशिवपुराण कथाच्या ठिकाणी. मित्र, आमचे जे खानदेशचे लोकांचे एवढे प्रेम आहे, एवढे कृपा आहे, तो पुन्हा एकदा आमच्या खानदेशमध्ये चाळीसगावमध्ये शिवपुराण कथा होणार आहे. आणि आता आपण हल्ली उभे आहे ग्राउंडमध्ये जिथे शिवपुराण कथा होणार आहे. तर मित्रांनो, मी आता आहे जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यात मालेगाव रोड, चाळीसगावच्या बाजूला मालेगाव रोड. आणि इथे सोळा तारीखपासून सोळा जानेवारीपासून वीस जानेवारीपर्यंत इथे शिवपुराण कथा होणार आहे मित्र. तर मित्रांनो, आज आहे तेरा जानेवारी आणि पाहू शकतो जवळपास सत्तर टक्का काम आवरून गेले. आणि मधला ठिकाणी चौदा आणि पंधरा तारीख, चौदा तारीख मधला ठिकाणी गॅप आहे, पंधरा तारीखला कलश यात्रा राहतील, ते पण तुम्हाला दाखायचा प्रयत्न करू. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतो एकदम काम वगैरे चालू आहे जोरदार. इकडल्या बाजूला चांदणी वगैरे लावायला गेले आणि तुम्हाला जर दाखायचा प्रयत्न करू, तिकडे मालेगाव मालेगाव हायवे आहे. तो ग्राउंड एकदम मोठा ग्राउंड आहे, जवळपास दोनशे एकर जमीन वगैरे होईल, दीडशे एकर जमीन वगैरे होईल. तो इकडल्या बाजूला चांदणी वगैरे लावायला गेलं मित्रांनो, इकडनं जे मेन गेट असतो तिथला काम चालू आहे, जे इथे जे मेन कथा होईल मंडप आहे. आणि इकडल्या बाजूला पण चांदणी वगैरे लावून राहिले. तो माझ्या हिशोबाने असं वाटते आपण जोरगाव जळगावमधला जे पब्लिक वगैरे पाहिलं होता मित्रांनो, माझं जे विचार आहे मित्रांनो, जळगावमध्ये जे आपण पब्लिक पाहिला होता त्या हिशोबाने हे ग्राउंड थोडासा छोटा पडणार आहे असं मला मानणं आहे. पण पाहू शकतो बाकीचं काम वगैरे कसं चालू आहे तुम्हाला थोडा दाखवतो. आणि आपण पंधरा तारीखला कलश जत्रा पण पाहू आणि सोळा तारीखला लाईव्ह पाहू कथा. सोळा सतरा एकोणवीस वीस वीस तारीखपर्यंत तुम्हाला लाईव्ह दाखायचा प्रयत्न करू. जेवढे आपल्याकडे लाईव्ह करायला जमतील तेवढे लाईव्ह करू. इथे जमार असतो आणि मित्रांनो आपल्याकडे ड्रोन पण आहे, तुम्हाला ड्रोन शॉट वगैरे दाखायचा प्रयत्न करू चांगले चांगले. तो हे जे मजदूर वगैरे आता इथे काम चालू आहे पाहू शकतो आणि त्यांचं जीवन आता चालू आहे, गाडीमध्ये जीवन आलं. तो आपण संपूर्ण फिरून वगैरे दाखवतो. और कितने दिन लगेगा काम पूरा होने के? दो दिन में हो जाएगा? दो दिन में.